नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना यावर्षी रब्बीमध्ये मक्का करायचा आहे त्यांच्यासाठी आपण खास करून व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, रब्बीमध्ये जर तुम्ही मका लागवड करत असाल तर त्याच्यामध्ये 2-3 पद्धती तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगणार आहे, जे की तुम्ही त्या पद्धतीने मक्याची लागवड करू शकता. त्याच्यामध्ये पहिली पद्धत आहे ती म्हणजे तुम्हाला सरीवरंबीवर करायची आहे. ती म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप असेल त्या शेतकऱ्यांसाठी आणि ज्या शेतकऱ्यांकडे पटपाणी असेल त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा सरीवरंब्याचा वापर करायचा आहे. आणि जे शेतकरी ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्या शेतकऱ्यांनी वरमावर लावायचं आहे. समजून घ्या, हा बेड जे आहे साधारण 4 फुटाचा असेल तर साधारण तुम्हाला हा बेड 4 फुटाचा असेल तर तुम्हाला ड्रीपच्या दोन्ही बाजूला साधारण 9-9 इंच अंतर सोडून तुम्हाला लागवड करायची आहे. आणि मधला जो स्पेस असतो नालीमधला तो साधारण राहतो 2.5 फुटाचा. आणि जे शेतकरी ज्यांच्याकडे ड्रीप नाही तर असे शेतकरी जे आहेत हे त्यांना साधारण 3.5चा बेड मारायचा आहे. आणि या दोन्ही नालीच्या कडेला जे म्हणतो आपण या ठिकाणी मक्याची लागवड करायची आहे. आणि दोन रोपातील अंतर ठेवायचं आहे तुम्हाला 9 इंच, 9 इंच किंवा 10 इंच. जर 9 इंच अंतर ठेवायचं असेल तर साधारण तुम्हाला टोकन मशीनचे दातं काढावे लागतील 5, म्हणजे मशीनला टोकन मशीनला दातं ठेवावे लागतील 7. बरेच शेतकऱ्यांना दातं काढता येत नाही, ते शेतकरी डायरेक्ट एक दात बंद एक दात चालू या पद्धतीने करत असतात. तर ते अंतर साधारण 11 ते 12 इंचापर्यंत होत असते. म्हणून त्या ठिकाणी बियाणंसुद्धा कमी लागू शकते. त्याच्यामुळे मशीनचे दात जर काढले तर त्या ठिकाणी अधिक चांगलं त्या ठिकाणी राहू शकते. आणि बरेच शेतकरी काय करतात की पहिल्यांदा टोकन मशीनने लागवड करून घेतात, नंतर मातीचा भर देतात. पण त्याच्यापेक्षा जे अगोदरच जर बेड केले तर पाणी देण्यासाठी एकदम सोपं जे आपण म्हणतो त्या ठिकाणी तुम्हाला होऊ शकते. म्हणून जर तुम्हाला मक्याची लागवड करायची असेल तर शक्यतोवर बेड करून जे म्हणतो आपण त्या ठिकाणी तुम्ही लागवड केली पाहिजे. म्हणजे पाणी देण्यासाठी एकदम सोपं आणि एकदम इझी गेलं पाहिजे. कारण की आपण पाहतो की रात्री बेरात्री जे आहे हे आपण उभं राहून पाणी द्यावं लागते. त्याच्यामुळे नाली वाटे जर पाणी आपल्याला सोपं जाण्यासाठी एखाद्या शेजाऱ्याचा पाईप जर लावला तर रात्रभर पाणी त्या ठिकाणी जाऊ शकते. म्हणून बेडचा वापर जे आहे हे मक्यासाठी एकदम फायदेशीर त्या ठिकाणी ठरू शकते. आणि लागवडीच्यामध्ये जे आहे हे आपल्याला साधारण 9 इंचापासून साधारण 1 फुटापर्यंत अंतर जे आहे हे घ्यायचं आहे. बरेच शेतकरी यावर्षी वेगळा विचार करत असतील ते म्हणजे चिनी पद्धत काय आहे, तर चिनी पद्धतसुद्धा करू शकता. ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप असेल अशा शेतकऱ्यांसाठी खास करून चिनी पद्धतीचा वापर करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला लागवड करायचं असेल तर 2 रोपातील अंतर साधारण 15 इंचापर्यंत घ्यायचं आहे. आणि 2 ओळीमधलं अंतर जे आहे हे तुम्हाला साधारण 1.5 फूट आणि मधला जो स्पेस असतो, मधला नालीतला फट्टा असतो तो साधारण 2.5 फुटापर्यंत ठिकाणी राहतो किंवा 3 फुटापर्यंत तुम्ही घेऊ शकता. 1.5 फूट बाय 3 फूट किंवा मग 1.5 फूट बाय 2.5 फूटसुद्धा तुम्ही घेऊ शकता. 2 रोपातील अंतर तुम्हाला साधारण 15 इंच ठेवायचं आहे आणि एका ठिकाणी बियाणं संख्या ठेवायची आहे तुम्हाला 2 बियाणं संख्या ठेवायची असेल तर साधारण तुम्हाला सिंगल सिंगल बी पडणारे 2 विला त्या ठिकाणी वापरावे लागतील. म्हणजे नुकसान जे म्हणतो आपण की एकच बी पडलं असा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ नये. त्याच्यामुळे तुम्हाला सिंगल सिंगल बी पडणारे 2 विला जर वापरल्या तर प्रत्येक ठिकाणी जी बियाणं संख्या आहे मक्यामधली त्या ठिकाणी आपण 2 पाडू शकतो. म्हणून हे सुद्धा तुम्हाला काळजी जी आहे ही घ्यायची आहे. बेसल डोसमध्ये वगैरे तुम्हाला खताच्या व्यवस्थापनामध्ये 14-35-14 सर्वात बेस्ट खत आहे. जर तुम्हाला ते मिळत नसेल तर तुम्ही 10-26-26 किंवा DAPसुद्धा एकरी एक बॅगसोबत झिंक कोटेड दाणेदार हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. असं जर खताचे व्यवस्थापन तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागेल, म्हणजे उत्पादनसुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मिळण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि इतर मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे शेतकरी मक्यामध्ये लागवड करणार आहेत त्यांच्यासाठी आपण नवीन नवीन माहिती जी आहे यावर्षी घेऊन येणार आहोत. धन्यवाद.